जाऊ शकेल. पण ठीक आहे, आम्हाला असं वाटतं कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण आम्हाला तरी आमचा जे म्हणणं आहे ते राज्यपाल महोदयांपर्यंत पोचवायचं आहे आणि ते मी जाऊन पोचवणार.
ताई, आज तुम्हाला आमंत्रण या ठिकाणी होतं का? आणि तुम्हाला ते महिला आयोगाची जी बैठक होती आज ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आमंत्रण देण्यात आलेलं आहे का?
मला तिथलं आमंत्रण देण्यात आलेलं आहे, पण मी जाणार नाहीये. मी आधीच सांगितलं, बैल गेला आणि झोपा केला, हे असल्या प्रकारांमध्ये तिथे जिथे काहीही निष्पन्न होणार नाहीये, फक्त वेळेचा दुरुपयोग तिथे होईल, म्हणजे फक्त लोकांच्या तोंडाला पाणं पुसण्याचा आणि एक दिखावा होणार आहे तिथे की आम्ही चर्चासत्र आयोजन केलं. या चर्चासत्रातनं काय निष्पन्न होणार आहे? त्यासाठी जे वैष्णवीच्या केसमध्ये घडलेलं आहे त्या केसमध्ये तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षांना जबाबदार का धरत नाहीये? त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं असताना बैठकांचा फालतूपणा का लावलं? टाइमपास का करतायत? सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख महिला नेत्यांना तुम्ही बोलवलंय आणि तिथे चर्चासत्र आयोजित करतायत. मला असं वाटतं हा सगळा दिखावापणा आहे आणि यातनं काहीही साध्य होणार नाही.
ताई.
Zee चोवीस तास.